जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. बांधवांनो, मी दिनकर गरुड, जरांगे पाटलांचा एक कट्टर ब्रिगेडी समर्थक आज आपल्यासमोर आलो आहे. छोटे छोटे व्हिडिओ घेऊन माहितीस्तव असणारे कुणबी शोध मोहिमेसंदर्भात असलेले हे व्हिडिओ, कारण आम्ही एक सात आठ जणांची टीम मिळून कुणबी नोंदी संदर्भात असेल किंवा हैदराबाद गॅजेटचे जे काही फॉर्म्स, त्याची माहिती, कुणबी सर्टिफिकेट काढण्यासंबंधीची, त्याच्यासाठी आम्ही मागच्या तीन चार दिवस झालं तहसील येथे तळ ठोकून आहोत. आपल्या अनेक बांधवांना, गावखेड्यातल्या बांधवांना काहीही माहिती नाही आहे, अनेक अज्ञान आहेत आणि मग तिथे आम्ही तहसीलला बसून ह्याच माहिती देतो आहे आणि त्याच्यामधून काही प्रश्न समोर येत आहेत. बांधवांनो, एक लक्षात घ्या की या आपल्या सतरा सप्टेंबरला जे काही मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी जे काही सर्टिफिकेट्स वापर वाटप करण्यात आले शासनातर्फे कुणबी नोंदी संदर्भात, नक्कीच ते आमच्या एका माहितीनुसार, सोर्सेसनुसार ते सगळे हे जुन्या शिंदे समितीमधील नोंदीच्या संदर्भात आहेत आणि शिंदे समितीची जी काही मुदतवाढ झालेली आहे मग त्या नोंदी संदर्भात ते सर्टिफिकेट आहेत. तर हैदराबाद गॅजेटनुसार कुठल्याही प्रकारचं सर्टिफिकेट कुठेही वाटल्या गेलं नाही. ही आपले जे काही बांधव आहेत किंवा त्या बांधवांशी ज्यांना कुणबी सर्टिफिकेट भेटले त्यांच्याशी संपर्क साधला असता ही माहिती समोर आली की शिंदे समिती म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नेमलेली जी समिती, शिंदे समितीनं जे काही मोठं काम करून ठेवलं आजपर्यंत त्याच धर्तीवर कामं चालू आहेत. म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नेमलेली समिती, तिचं काम आणि तिला दिलेली मुदतवाढ. आताही मागणी आम्ही अशी करतोय की नैसर्गिक तिचे जे शोध मोहीम आहे कुणबी संब शोध मोहिमेचं शिंदे समितीचं, आम्ही कलेक्टर साहेबांना परभणीच्या पातळीवर निवेदन दिलेलं आहे की ती समिती पुनर् त्यांना इथे बोलून घ्या, तिचं मुदतवाढ तर सरकारनं दिलेली आहे आणि आणखी खूप गरज आहे. परभणी आणि हिंगोलीमध्ये अनेक कुणबी नोंद आहेत. आम्ही परभणी गॅजेटियरमध्ये पाहिलं की परभणी आणि हिंगोली हा कुणबी प्रचंड लोकसंख्या असलेला भाग आहे. तेव्हा पुनश्च एकदा बोलून घ्या, हा एक विषय आहे. कुणबी नोंदी जे शिंदे समितीतील लोक येणार आहेत तेव्हा ते नॅचरली त्यांनी त्या करायलाच पाहिजे, त्या नैसर्गिक नोंदी आहेत. आणि मग सरकार समोर हा प्रश्न की ज्यांच्या नोंदी नाही आहेत मग आम्ही तर स एकमेकाचे सगळे सोयरे आहोत. समजा आमचा एक बांधव तिकडे विदर्भातला किंवा इकडे ब पश्चिम मराठातला किंवा एक आमचे सगळे सोयरे पाहुणे जर कुणबी असतील तर आम्ही पण त्याच याच्यातले. परंतु मग याच्यासाठी तर फार मोठा आझाद मैदानात झालेला लढा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या संघ नेतृत्वामध्ये आणि ते हैदराबाद गॅजेट जे लागू केलं पुढं. आणि आता आपण बघतोय की मनोजदादा जरांगे पाटील आदेश देत आहेत सर्व बांधवांना, पहिले फॉर्म्स भरून घ्या. आधी आपल्याला एकच करायचं आहे, फॉर्म्स भरून घ्यायचं आहे. पहिली प्रक्रिया आहे, पहिलं आपल्या खापर पंजोबाचं नाव घ्या पूर्ण, किंवा आपल्या आजोबांचं नाव पूर्ण तुम्हाला माहिती असायला पाहिजे. नसेल तर आपल्याला जाणकार जे आहेत गावातील इतर कोणी, या सर्वांना जाऊन विचारा की तुम्हाला तुम्ही पहिले तुमची वंशावळ काढा, ही पहिली स्टेप आहे.
आपली वंशावळ काढणं ही पहिली स्टेप, पहिली स्टेप पार केली तर दुसऱ्या स्टेपला आपण येऊ शकतो. दुसरी गोष्ट, आपण जे खासरा काढतोय बांधवांनो, खासरा काढायला यायच्या आधी पहिले तुमचा सर्वे नंबर माहिती असेल तर ठीक आहे, माहिती नसेल तर आपले जे काही भूमी अभिलेख आहे तिथं आपला सर्वे नंबर भेटतो, तिथं जा. तिथं आपल्याला मदत करणारे आपले अनेक बांधव आहेत, तिथं आपले भुसारे आहेत, ओझा सर आहेत. तिथं गेल्याच्या नंतर आपल्याला ते तुम्ही गेलात की लगेच तुम्हाला ते त्यांची जे काही तुमचा सर्वे नंबर जो आपल्याला खासऱ्याला लागतो, कारण खासऱ्याला सर्वे नंबर टाकल्याशिवाय आपल्याला खासरा भेटत नाही, ही एक महत्त्वाची माहिती आहे. तर आता आपल्याला इथून पुढे एक आपल्याला करायचे की हैदराबाद गॅजेटनुसार आपल्याला सरकार कशा आपल्या ज्या काही ज्यांच्या कुणबी नोंदी नाहीत, समजा उदाहरणादाखल मी बोलतो की आमचं गाव पिंगळी तेहतीस चौतीसलाच्या आमच्या या सर्वेला अभिलेखला भूमी अभिलेखला नोंदीच नाही आहेत, रेकॉर्ड नाही असं म्हणून सांगतायत, तर मग आम्हाला तिथं जायचं आहे, आमचं रेकॉर्ड गेलं कुठं? आणि यानुसार आम्हाला ज्या काही अडचणी येणार आहेत या आता हैदराबाद गॅजेटनुसार फॉर्म भरताना, त्याच्यावरती आपल्याला सगळ्याला मिळून एकमेकांशी संपर्क साधून हित हितगुज साधून जागोजागची माहिती, तालुकास्तरीय असणारी माहिती आपल्याला जिल्हास्तरीय द्याय द्यायची आहे. आमच्या इथं जिल्हास्तरीयचा आमचा नंबर अठ्ठ्याण्णव साठ एकावन्न चाळीस चौवेचाळीस आणि तालुक्यांना जे काही जिल्ह्यावरची माहिती लागेल ते आम्ही आपल्याला देऊया. आपण आपल्या कमेंटमध्ये आपले जे काही तालुकास्तरीय जे काही कुणबी नोंद संदर्भात जे सहाय्य करतायत, शोध मोहिमेमध्ये जे आहेत, जे मोडी लिपीचे उर्दू लिपीचे अभ्यासक आहेत, त्यांनी कृपया सर्वांना मदत करायची आहे. धन्यवाद. दोन्ही आघाड्यावर आपल्याला काम करायचं आहे आणि जिथं तिथं आपल्याला एक निवेदन द्यायचं आहे की जे काही शिंदे समितीला मुदतवाढ दिली तिचं तिचं काम शिंदे समितीला चालू राहू द्या आणि हैदराबाद गॅजेटनुसार आपल्याला ज्यांच्या नोंदी नाही आहेत त्यांनी आपल्याला जे फॉर्म भरायचे, जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाला फॉर्म भरायचे आहेत. शासन काही आपल्याला आपल्या घरी कुणबी पत्र आणून देणार नाही बांधवांनो, तेव्हा विनंती याच्यावर कारवाई करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.